गाईज, आता बघा इथे सर्व मसाले टाकले, आता ब्रेड ठेवायचा याच्यावरती आणि हे केलेलं आहे पलटी. पलटी करताना टाकायचं याच्यामध्ये एक चीज. चीज डालने के बाद भाई माखियाक खुर्चीवर.
अरे हा, आता आपलं पण दिसतं ना.
हाँ, हम भी दिखते हैं इसमें, एक साथ दोनों काम होता है. सोरू दिख रहा तुम्हाला किती दूर आहे? आता येईल बघा.
चल आपण टाइमपास लाईव्ह करूया.
काय
एक बरोबर रेडी झाला का?
एक बर्गर रेडी झाला म्हणते. हसू का रडू? येऊन बघ कुठे बसला, डायरेक्ट खालती येऊन बसला. सुरू का आलं? दमला बाबू तू? सूर्य तुम्ही लय दिवसांतर ब्लॉगमध्ये बघताय ना, केस बघा सूर्याचे केवढे मोठे झाले. सूर्य जेव्हा ए पिल्ला हाची हाती कुठे हाती. आता लग्न झालं आहे, रिसेप्शनचा प्रोग्राम आहे. तर दादा आता जस्ट चालले तिकडे, शूट चालू आहे त्यांचा. मला ते चालले कपडे चेंज करायला. आम्ही ना असं लग्नाला ना तर आमचेच लग्नाची आम्हाला आठवण येते.
असं सेटअप मी सेम.
काहीच तर गुड मॉर्निंग तुमची आणि माझी गुड नाईट आहे, कारण मी रात्रपासून झोपलोच नाही. रात्री मी बाहेर गेलतो साखरपुड्याला, दोन वाजता घरी आलतो आणि त्यानंतर मला झोपच नाही लागली. टाइमपास मोबाईलचे अख्खे व्हिडिओ डिलीट केले, मोबाईलचा ना फोल्ड झालता थोडूसा. तर मग आता दुकानात होतो. सकाळी मी आता चाललोय सात वाजता घरी चाललोय. आणि बघता एस केला इडली उपमा परत ना काय काय वस्तू घेतल्या आणि मोबाईलचा कॅमेरा नीट नव्हता, आता कॅमेरा पण नीट झाला आहे या मोबाईलचा पण. तर आता रेग्युलर ब्लॉग बघायला भेटेल. I am sorry, खरंच तुम्ही खूप वाट बघितली, बऱ्याच जणांची कमेंट आल्या, परत प्रायव्हेट मेसेज पण की दादा तुम्ही ब्लॉगिंग का नाही टाकत आहे. थोडासा प्रॉब्लेम चालू होता, इश्यू चालू होता, तर सॉल्व्ह झालेला आहे. तर मित्रांनो डेली ब्लॉगिंग बघायला भेटत जाईल. तर रोज ब्लॉग येईल. आता संडे आज, तर आज संडेचा ब्लॉग असणार आहे. तर आज रात्री नॉनव्हेज पण बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. आणि परत थोडीशी तब्येत खराब आहे तर तिकडे पण जायचं आहे बघायला, ते समजेल तुम्हाला पुढे, कंटिन्यू राहा. सो गुड न्यूज तर नाही, पण थोडंफार काहीतरी असू शकतो, तर बघू, कंटिन्यू राहा. Let's go. तर एस के जाऊ घरी आणि मग भेटूया. एस के आता एस केच्या घरीच आहे, आपल्या इकडे नाही, कारण आपल्या इकडे लग्न आहे बाजूला, तिकडे पण जायचं आहे. बघा सकाळचा ओल्लो, सकाळी सकाळी म्हणजे असा मी छोटा पोरगा आता आता बघा पोरगा घेऊन चालला बघा तिकडे, थार बघितले खुश झाला. तर तो बघा कसं करतो बघितलं, थार बघितलं ना, तर थार बघितलं ना पोरं एवढे खुश होतात ना. तर गाईस आता जेव्हा थार बघतात ना पोरं, मी पण असं खुश होतं. तर पोरगा लय खुश झालेला. आता आपण जाऊया पहिले घरी, नंतर. आता जस्ट गाडी पण पार्क केली, पण गाडी का पार्क केलं समजलं व्हिडिओमुळे लाईट चालू आहे, ती पहिले बंद करायला लागेल. तर बायकोला सकाळी सकाळी उठवलं काही जाता. किती वाजले? सात बारा.
मला उठवलं नाही कोणी, मी स्वतः झोपली.
उठले ते लगेच बिचारे. तर तिच्यासाठी नाश्ता आणलाय, पहिले उपमा आणलाय, त्या मेंदू वडे. तर ह्यो आहे एस केचा Seventeen pro max.
मला उपमा नाही आवडत. Cover cover शोधू दे सकाळी सकाळी.
कवर तिकडे घरी आपल्या आणि तिकडे शोरू बघायचं झोपली आहे नेटवर.
यायचं नाही.
जाऊ ना उद्या आपण आणायला. केला का लॉक? पासपोर्ट ना माहिती लॉक केला बघितला. काही सकाळी ब्लॉग चालू केला, आता उठलो आम्ही, दुपारी आलो घरी आमच्या. आणि उद्या परवा होम टूरचा ब्लॉग येणार आहे, सो कंटिन्यू राहा. आणि ह्याच्या मोबाईलमध्ये दोन दोन कॅमेरे आम्ही दोघं दिसतोय, तर तुम्हाला दोघं दिसणार. म्हणजे एसके रेसिपी करताना मी तिला किती सपोर्ट करतो हे पण दिसणार जाईल साईडला. तर आता ती मला बोलली का तुम्हाला ना मी एक रेसिपी करून दाखवते, आमलेट ब्रेड काहीतरी सँडविच बोलते ना, सोप्यात मस्त.
हो,
तुपात का
वेजीज वेजीज आमलेट. तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये
चीजवर करतोय, म्हणजे बटरवर करतोय सँडविच. पहिले बटर टाकला आणि गॅस एकदम गरम झालेला आहे, थाना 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 गरम झाला एकदम फास्ट एसके सारखा.
ठेवा.
एसके अशीच गरम होते, राग आला ना एसकेला तर ना मा
तुम्ही माझ्यावर येऊ नका, माहिती ना माझा मूड आधीच चांगला केलाय कसा तरी तुमच्यासाठी.
आहे म्हणजे मूड खराब होता तुझा. चाल तिकडे. काय सांगू, मित्र बदलले ना आमचे, म्हणून ना फायटिंग व्हायला लागली दोघांची लय आजकाल.
मित्र बदलले म्हणजे
ते आपले वरचे मित्र देवाचे इकडचे, ते कुंडलीमधले मित्र आहे ना आपले. बघा
साईडला नाही तर तुम्ही अजून प्रॉब्लेम मध्ये थोडासा टाका लागतो, जळून जातो मग.
आता तेल का टाकते? तेल नको ना बाई, डाईट पे ना, नको. नाही नाही टाकलं ते चालेल. हा जळालेला खायला नाही, पण तेल नको टाकू. अख्खा दोन दिवसाची बॉडीची मेहनत वाया जाते, तुला माहिती का? एक एक साखरपासून एक एक चहा, मग बॉडी कशी होईल?
मग जेवत पण नका जाऊ.
आणि हे मिक्स केलेलं त्यात टाकलेलं आहे आमलेट, मसाले, कांदा, लसूण, चिवडा, काहीच नाही याच्यात, फक्त आहे याच्यात <laughs> अंडा आहे, चाट मसाला, मिरची पावडरचा मसाला, काय काय आहे नव्हत शी.
नका सांगू.
तो छोटा घेतला थोड्यासाठी, मोठा मोबाईल घेतला अजून फक्त पंधरा हजारचा फरक होता.
मी तुमचा फोन असा कट ना
नाही कटणार माझा व्हिडिओ काढताना.
तेव्हाच. मग इकडे ना एकदा काय झालं माहिती, मी स्टँडला हे लावलेली आणि कपडे चेंज करते कपडे चेंज करते ना का बघते तर मला डोकं दुखेला शंभर टक्के फाशी लागली मला तर ना.
हां हां बोल ना, डोकं दुखेल. हां काहीच आता बघा इथे सर्व मसाले टाकले, आता ब्रेड ठेवायचा याच्यावरती. आणि हे केलेलं आहे पलटी. पलटी करताना टाकायचं याच्यामध्ये एक चीज. चीज डालने के बाद भाई माखियाक
ठीक आहे, चांगलं झालं, खराब नाही झालं. एकच ब्रेड केलाय तुम्हाला, अजून ब्रेड टाकू दोन?
दोनच ब्रेड लागतात ना मला माने मी.
मोठा बर्गर बनवू का सांगा फक्त.
तू स्लो ठेवायचा, मगाशीच गॅस फास्ट ठेवलेला एवढा. काय
एक बर्गर रेडी झाला का
एक बर्गर रेडी झाला म्हणते, हसू का रडू?
काय दादा, रडायचं तर रडा.
मस्त आहे, हेच खात बसू का दे पहिले खाऊन दे.
शिजून तर द्या ब्रेड. वेट आहे का नाही तुम्हाला काय? त्या मशीनमध्ये पण आपण करू शकतो ना.
मी मशी शोला बघतो आमच्या घरामध्ये. ती तिकडे अंडी बिंडी खूप पसार बघा. माझा का डाईटचे बघा अंडी.
तुम्हाला समजलं तुमचा पसारा असतो.
माझा पसारा असेल, बाकी कोणाचा असेल. आणि इकडे पण बघा, फ्रीजर बघा, कब्जा केलाय. इकडे पण माझ्याच वस्तू आहे अख्ख्या जिमच्या. बिचारीचं फक्त किचनमध्ये काहीच नाही असं वस्तू. हिच्या वस्तू कुठे माहिती सर्व?
मीठ टाकलं ना तुम्ही? मला बोलला ना मीठ कमी पडलं.
टाकलेलं मी बरोबर.
जा मग तुमचा बोजा विस्तारा घेऊन.
तर गाईस, आज एसकेचा लुक बघा किती भारी वाटते साडीमध्ये. आणि हा आहे माझा लुक. सो आम्ही चाललेलो आहे कुठे?
सँडीचा ई
हा काय माहिती.
काय झालं?
तर आम्ही चाललो आता कुठे? तर लग्नाला चाललोय. आमच्या बाजूला लग्न आहे. तर लेट झालं जरासं, पटकन जाऊया आणि मग लग्नामध्ये भेटू डायरेक्ट. Let's go, continue रहा.
चलो.
शरू चल चल पिल्लू.
आणि आमचं स्वरूप रूप बघा.
शरू चालू बघा. ए शरूचा एक नंबर आहे यार. ही शरूची थार. गाडी नको घेऊ, आपल्या कारमध्ये जायचे. ठेव गाडी आपली. तर गाईस, आम्ही चाललो आता किधर किधर के
शादी में जा रहे रे, फिर से बता रहे क्या?
शादी में जा रहे बाबा, फिर से बता रहे क्या?
आज संडे होता ऍक्च्युली, स्वरूकडे होता, पण ठीक आहे. रात्री आपण मॉलमध्ये जाऊ होतं काय
हा चला मॉलला जाऊ आपण, एक्स्ट्रा मॉलला जाऊ. जायचा?
ठीक आहे.
चलो.
आणि गॉगल घेऊन आले.
हा चल. आणि मला काहीतरी बघू.
कॅप आणि गॉगल.
काय येऊन बघ कुठे बसला, डायरेक्ट खालती येऊन बसला. सुरू का आलं? दमला बाबू तू? सूर्य तुम्ही लय दिवसांच्या ब्लॉगमध्ये बघता ना, केस बघा सूर्याचे केवढे मोठे झाले. सूर्य जेव्हा ए पिल्ला हाची हाती कुठे हाती. आता लग्न झालं आहे, रिसेप्शनचा प्रोग्राम आहे. तर दादा आता जस्ट चालले तिकडे, शूट चालू आहे त्यांचा. आता ते चालले कपडे चेंज करायला. आम्ही ना असं लग्नाला ना तर आमच्याच लग्नाची आम्हाला आठवण येते.
असा सेटअप मी सेम असा जो सेटअप आहे ना तो तिकडे बघितला.
आपण कुठं नाही का ओव्हर आपला, बरोबर का?
हो.
म्हणजे लक्षात आहे. ए सुरू असं छोट्या दीदींसोबत खेळतोय.
फोटो काढायला आल्याच वाटतंय मला. ते लगेच.
तर ना लग्न झालं, आता रिसेप्शनचा टाइम, कपडे चेंज करायला टाइम लागेल. तो स्वराज किती लांब गेला बघा, दिसतोय तुम्हाला? आणि तेव्हा स्वराज बाहेर आहे आणि आम्ही दोघं बसलोय दोघं खुर्चीवर.
अरे हा, असं आपलं पण दिसतं ना.
हा हम भी दिखते इसमें, एक साथ दोनों काम होता है. स्वराज दिख रहा तुम्हाला किती दूर आहे? आता येईल बघा.
चल आपण टाइमपास लाईव्ह थोडं.
एवढी चार्जिंग नाही आमच्याकडे.
ते बघ, ते बघ, तिकडे बघ, बिंदास गेल्यावर हात बीत पकडून बघा ना.
हम्म. सुरू तो आला आला सुरू आला सुरू आला सुरू आला आला आला.
त्याला टेन्शन पण नसतो का मम्मी पप्पा नाही दिसत नाही कुठे.
हा काहीच नाही, खेळायला भेटला ना तो सर्वांना विसरून जाईल.
वॉशरूम आणि पाणी बघायला गेलं.
हा. केक खातात दोन वाजता. स्वरू इकडे बघ, काय काय केलं तोंडाच्या हालात?
बघू बघू.
हा गाईस, ती बिचारी रील बनवते. आणि हा बघा चोरीकडे बा. आणि आता आई झोपले घरी, बोलून आणलं आई पाहिजे आई पाहिजे. आईला फोन केला, आईकडे जायचं आईकडे जायचं. आणि रडतो, आमच्याकडे राहतच ना आता.
कोणाकडे जायचे बाबू? कोणाकडे जायचे तुला? नाही
आई पाहिजे का बाबा पाहिजे?
मला दे आता.
झोप रे बाबा झोप, तीन वाजले, झोप ना. काय मस्ती सुटली तुला? तीन वाजले रात्रीचे. एसके टाइम दाखवू का एकदा?
नको.
कुठे आहे काय माहिती घड्याळ?
चार वाजले ऍक्च्युली बोलायला.
चार.
साडे तीन तीन वाजेपर्यंत झोपत नाही तो. तुझ्यामुळे कसे ब्लॉग एडिट करून टाकू आम्ही.